नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Sina नदीच्या पुराचे पाणी ओसरल्यानंतर शेतात काम करत असताना विषारी सापाने हाताला चावा घेतल्याने मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथील महिलेचा मंगळवारी सकाळी उपचारादरम्यान सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात मृत्यू झाला. कमला मोहन गायकवाड असे मयत महिलेचे नाव आहे. काही दिवसांखाली लांबोटी येथील सीना नदीला पूर आला होता. पुरामुळे शेतातील मशागतीची कामे करताना अडचणी निर्माण झाल्या होत्या. पुराचे पाणी ओसरल्यानंतर शनिवारी सकाळी त्या सहकुटुंब शेतात काम करत होत्या. अचानक त्यांच्या हाताला विषारी सापाने चावा घेतला. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांना तातडीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना मंगळवारी सकाळी उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर लांबोटी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले असून त्यांच्या पश्चात पती, तीन विवाहित मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.